नमस्कार मंडळी, मायबोली मराठी news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. फेब्रुवारीचा हप्ता तर मिळाला, पण मग मार्चचे पैसे नक्की कधी मिळणार याबाबत सर्वच महिलांना शंका आहे आणि त्या शंकेचं निरसन आज आपण करणार आहोत. लाडकी बहीण योजनेचे सा दोनही हप्ते म्हणजे आठवा हप्ता आणि नववा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च असे दोन हप्ते एकाच तारखेला म्हणजे आठ फे मार्च रोजी मिळणार असं सांगण्यात आलेलं होतं. तरीही सर्वच महिलांना फक्त पंधराशेच रुपये का क्रेडिट झाले असा सर्वच महिलांचा प्रश्न आहे आणि त्या कमेंटमध्ये विचारतसुद्धा आहे. तर बघा, याच्या याच्याबाबत योग्य अशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या लाडक्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवत राहील. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता तर मिळाला, पण मार्चचा का मिळाला नाही? आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो खरं तर आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळायला पाहिजे होता. हा जो हप्ता आहे तर तो आठवा हप्ता होता. याच्यामध्ये बऱ्याच महिला ज्या आहेत त्यांची नावं जी आहे ती लाडकी बहीण योजनेतून रद्द करण्यात आलेली आहे. आता अशा कोणत्या महिला आहेत की लाडकी बहीण योजनेतून त्यांची नावं जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे? तर बघा, ज्या महिलांकडे चारचाकी वाहन असेल किंवा ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे असेल, ज्या महिलांच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आयकरदाता असेल, तर अशा ज्या प्रकारच्या महिला आहेत तर त्या महिलांची नावं जी आहे ती रद्द करण्यात येत आहेत. आणि ह्याच कारणामुळे बऱ्याच महिला ज्या आहे त्यांचे डिसेंबरपासूनचे हप्ते जे आहेत ते बंद झालेले आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे तर त्या महिलांचे सुद्धा येणारे हप्ते जे आहेत ते बंद झालेले आहेत. तर तुमचं नाव जर याच्यामध्ये नसेल, या लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल तर शंभर टक्के तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे जे आहेत ते मिळाले असतीलच. कारण आठ मार्चला भरपूर महिलांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये के क्रेडिट झालेले आहेत. आता जर तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुम्ही गुगल पे, फोनपे किंवा जे काही वापरत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे जे बँकेचं अकाउंट तुम्ही ऑनलाईन वापरत असाल तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही एकदा चेक करा. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला मेसेज येत नाही पण पैसे जे आहेत ते आलेले असतात, तर मग तुम्ही तिथे जाऊन एकदा चेक करून घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एकतर तिथे चेक करा. जर तुम्हाला तुम्ही अटींमध्ये निकषांमध्ये बसत असाल आणि तरीही तुम्हाला पैसे आलेले नसतील फेब्रुवारी महिन्याचे, तरीसुद्धा काळजी करण्याचं कारण नाही, कारण तुम्हाला जवळजवळ बारा मार्चपर्यंत हे पैसे जे आहेत ते मिळून जाणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की मार्चचे पैसे नक्की कधी येणार? फेब्रुवारीचे पैसे आम्हाला पंधराशे रुपये आमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहेत. तर बघा, आदितीताई तटकरे यांनी अगोदर सांगितलं होतं की आठ मार्च म्हणजे महिला दिनाच्या दिवशी महिलांना फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो दिला जाईल. आणि त्या ज्या त्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलं होतं तर त्याच पद्धतीने आपल्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये क्रेडिट झाले. पण मग मार्चचा हप्ता का क्रेडिट झाला नाही? तर मार्चच्या हप्त्याबाबत त्यांनी स्वतः फेसबुक पोस्ट करत सांगितलेलं आहे की बारा मार्च म्हणजे अगदीच जवळच बारा मार्च रोजी आपल्या सर्व लाडक्या बहिणींचा मार्चचा जो हप्ता आहे तो सुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आता हा हप्ता किती जमा होणार आहे याबद्दल सुद्धा बऱ्याच जणींचे प्रश्न असतील. तर मार्चचा जो हप्ता आहे तर तो आपल्याला पंधराशे रुपयांच्या नुसारच जमा होणार आहे. म्हणजे एकंदरीतच काय, हे तीन चार दिवस जे आहेत आठ मार्चपासून तर बारा मार्चपर्यंत, तर या दिवसांमध्ये सर्वच बहिणींना तीन हजार रुपये फेब्रुवारी महिन्याचा म्हणजेच आठवा हप्ता आणि मार्च महिन्याचा नववा हप्ता असे दोन एकत्रित हप्ते जे आहे ते येणार आहेत. आता हे हप्ते जे आहेत ते एकत्रित तीन हजार रुपये येतील का? बऱ्याचशा महिला अशा असतील की ज्यांना अजून फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नसेल, तर कदाचित त्यांचे पैसे जे आहे ते दोनही फेब्रुवारी आणि मार्च असे दोनही एकत्र येऊ शकतात. पण शक्यतो अगोदर फेब्रुवारीचा हप्ता येईल आणि नंतर मार्चचा हप्ता येईल अशा पद्धतीने ती प्रोसेस असू शकते. कारण बऱ्याच जणींचे पंधराशे रुपये जे आहे फेब्रुवारी महिन्याचे ते आलेले आहे आणि त्यांना आता बारा मार्चपर्यंत दुसरा मॅसेजसुद्धा क्रेडिटेडचा येणार आहे. तर इथेसुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये जे आहे ते तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. म्हणजे एकंदरीतच काय की तुम्हाला मार्च महिन्यामध्ये फेब्रुवारीचा हप्तासुद्धा मिळणार आहे आणि मार्चचा जो हप्ता आहे जो प्रत्येक हप्ता आपल्याला लेट मिळत गेला, पंचवीस तारीख असेल किंवा मग महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी असेल, तर असे असं यावेळी होणार नाही. मार्चचा जो हप्ता आहे तो तुम्हाला एकत्रितच मिळ म्हणजे लवकरच मिळणार आहे. आता बऱ्याच जणींचा असा सुद्धा प्रश्न असेल की मग एकवीसशे रुपये जे आहे तर ते आपल्याला कधी सुरू होतील किंवा आम्हाला एकवीसशे रुपये सरकारकडून कधी सुरू होतील. सरकारने आपल्याला असं सांगितलेलं होतं की आम्ही एकवीसशे करण्याचा विचार करू, मग ते कधी करणार? तर बघा, एप्रिल महिन्यापासून कदाचित याचा विचार जो आहे तो होऊ शकतो. एप्रिल महिन्यापासून कदाचित पंधराशेचे एकवीसशे रुपये म्हणजे जवळजवळ सहाशे रुपये जे आहेत ते लाडकी बहीण योजनेमध्ये वाढवण्यात येऊ शकतात. याबद्दल योग्य ती माहिती अजून आलेली नाही, पण खरं काय ते जेव्हा पैसे येणार आहेत किंवा मग जेव्हा काहीतरी समजेल आपल्याला तर त्यावेळी आपण चॅनलवरती ही अपडेट जी आहे ती नक्की देण्याचा प्रयत्न करू. पण आता तरी एवढंच की मार्च महिन्याचे जे पैसे आहेत तर ते मार्च महिन्याचे पैसे आपल्याला लवकरच मिळणार आहे. म्हणजे बारा मार्चपर्यंत आपल्याला दोनही महिन्यांचे म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च असे दोनही महिन्यांचे पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. आता ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळालेला नाही, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे आणि त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही, तर त्यांनी कृपया करून आपल्या बँकेमध्ये एकदा जायचं आहे आणि तिथे इन्क्वायरी करायची आहे, कारण तुम्हाला तिथे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या समजणार आहे. तुमचं अकाउंट लिंक आहे किंवा नाही आहे किंवा इतरही ज्या काही बाबी आहेत तर त्या तुम्हाला तिथे समजणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः बँकेमध्ये जाऊन एकदा इन्क्वायरी करणं फार गरजेचं आहे. कोणीतरी तुम्हाला काहीतरी सांगतं त्याचं ऐकून तुम्हाला पैसेच येणार नाही किंवा मग तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे आणि म्हणून तुम्हाला पैसेच येणार नाही, या ज्या गोष्टी आहे अशा करू नका.
एकतर जाऊन सर्वात प्रथम स्वतः चेक करा नक्की काय प्रॉब्लेम आहे. आधार लिंक जर नसेल तर ते लिंक करून घ्या, कारण बऱ्याच महिलांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम झालेला आहे. आधार लिंक नाही आहे आणि म्हणून त्यांना हे पैसे जे आहेत ते मिळत नाही आणि त्याच्याचमुळे हे पैसे मिळत नाही. पण बऱ्याच जणींना असं वाटतं की आपण रद्द करण्यात आलेलो आहोत, की तुमच्याकडे जर फोर व्हीलर नसेल, तुमचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या पुढे नसेल, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आयकरदाता नसेल, तुमच्या कुटुंबाची परिस्थिती जी आहे ती सर्वसाधारण असेल, तुम्ही कुठून तरी पैसे कमवून आणत असाल पण ते पैसे जे आहे ते तुम्हाला पुरत नसतील, अशी जर तुमची सिच्युएशन असेल आणि अशा वेळेमध्ये जर तुम्ही असा विचार करत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. कारण सरकारने ही योजना जी आहे ती अशा बहिणीसाठी काढलेली आहे की ज्या अतोनात अशा गरीब आहेत त्यांना पैशांची आवश्यकता आहे, त्यांना त्यांचं कुटुंब चालवण्यासाठी पैसा खूप गरजेचा आहे. अशा महिलांसाठी ही लाडकी बहीण योजना जी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि तिचा सर्वच गरीब आणि तळागाळातल्या महिला ज्या आहेत त्यांनी फायदा घ्यावा असं सरकारचं मत आहे. आणि त्याच्याचमुळे तुम्ही जर तुम्हाला अजूनही पैसे मिळालेले नसतील तर बँकेमध्ये थोडेसे चक्कर टाका आणि इन्क्वायरी करा की का आपल्याला पैसे मिळत नाही ते. याच्यामधून तुम्हाला नक्कीच हे पैसे जे आहे ते मिळण्यास मदत होणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे बाद होऊ शकत नाही जर तुमच्याकडे चारचाकी वाहन नाही, तुमच्याकडे जर जास्तीची शेती नाही, तुमचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या पुढे नाही, तर अशा वेळी तुम्ही बाद होणं शक्यच नाही. त्याच्यामुळे तुम्ही सर्वात प्रथम बँकेमध्ये जाऊन जी आहे ती इन्क्वायरी करायची आहे. फेब्रुवारी मार्च सहित सर्व पैसे जे आहे ते तुमच्या अकाउंटला जमा होऊ शकतात जर तुम्ही तुमचं ला लाड म्हणजे आपलं जे आधार लिंकिंग आहे तर ते करून घेतलं तर. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.